पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यात प्रेम प्रकरणातून अमानुष मारहाण करण्यात आलेल्या तरुणाचा रविवार दिनांक सोळा मार्च रोजी सोलापुरातील खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालाय. माऊली बाबासाहेब गिरी मृत पावलेल्या तरुणाचं नाव आहे. त्याच्या वडिलांनी परांडा पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीनुसार तीन मार्च रोजी दुपारी अडीच वाजायच्या सुमारास माऊलीचा त्यास परांडा तालुक्यातील पांढरेवाडी येथील सतीश जगताप आणि इतर सहा ते सात जणांनी लोखंडी रॉड काठीने जबर मारहाण केल्याचा फोन आला होता. यानंतर त्याला फोन केला असता त्यानं तो सातत्यानं बंद लागत होता. त्यामुळे बस प्रवासात फिर्यादी वडिलांनी त्याचे भाऊ आणि मित्राला याबाबतची माहिती देऊन शोध घेण्याची विनंती केली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्याला सात ते आठ जणांनी रॉड काठीनं तसेच तीक्ष्ण हत्यारानं सर्वांगावर अमानुष मारहाण केलेली. मारहाणीत तो मृत झाला असं समजून त्याला रस्त्याच्या कडेला फेकून दिलं होतं. सोलापूर येथील सिव्हिल रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू होते. दरम्यान त्याला खासगी रुग्णालयात हलवण्यात हलवण्यात आलं होतं. त्याला त्यात तो अनेक दिवसांपासून मृत्यूशी झुंज देत होता. मात्र रविवारी त्याची प्राणज्योत मालवली. या प्रकरणी परांडा पोलिसांनी तीन आरोपींना ताब्यात घेतले आहे. माऊलीच्या मृत्यूनंतर त्याच्या आईवडिलांना व अन्य नातेवाईकांना शोक अनावर झाला होता. त्याच्या आईनं तर ज्या प्रकारे त्याला मारलं तसेच सर्व आरोपींना मी मारेन अशी तीव्र भावना व्यक्त केली. तर वडील बाबासाहेब गिरी यांनी मुलीसह सर्व सात ते आठ आरोपींना मोक्का लावण्याची मागणी केली आहे.